नमस्कार, मी परशुराम पवार, बेल्ले वेटझोन, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. वेटझोन चालू करण्यामागचा हेतू हा, वेटझोनचं असं आहे की कंपनी ते डायरेक्ट शेतकरी, मधी डिस्ट्रीब्युटर नाही, होलसेलर नाही, मेडिकल नाही. म्हणजे कंपनीत जे प्रो उत्पादन होतं ते डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोचतं. तर हे जे मधले तीन टार्गेट आहेत, होलसेलर, मेडिकल स्टोअर्स, डिस्ट्रीब्युटर्स वगैरे, तिघांचाही प्रॉफिट डायरेक्ट शेतकऱ्यांना. तर त्यामुळं जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांचा जो फायदा असतो तो डायरेक्ट शेतकऱ्यांना. वेटझोन हा असा व्यवसाय आहे, हा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट कंपनी मदत करणार आहे आणि तुम्हाला फक्त तुमचा व्यवसाय सांभाळायचा आहे आणि तो सांभाळताना तुम्ही जेवढा व्य व्यवसाय वाढवाल तेवढी तुम्हाला कंपनी मदतच करणार आहे. त्यामुळं vetrina कंपनीचे वेटझोन शॉप ओपन करा. धन्यवाद.